नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण Marathi व्याकरणाचे काही प्रश्न सराव करणार आहोत जे 2023च्या सरळसेवा भरतीला विचारण्यात आले आहेत. चला तर बघू. बघा, पहिला प्रश्न आहे, अनेक माणसे एकत्र असल्यास त्याला काय म्हणतात? तर त्याला काय म्हणतात? तर समुदाय म्हणतात. अनेक माणसं जर एकत्र आले तर त्याला समुदाय म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न बघा. प्रश्न आहे, सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द. सोवळे या शब्दाच्या जोडीने येणारा शब्द आहे ओवळे. सोवळे ओवळे असा शब्द उच्चारला जातो. त्यानंतरचा प्रश्न बघा, त्याच्याकडून चांगले कार्य घडले होते. या अधोरेखित म्हणजे अधोरेखित शब्दाची जात आपल्याला ओळखायची आहे. ते कडून हे जे शब्द आहे काय आहे? तर शब्दयोगी अवयव आहे. त्याच्याकडून चांगले कार्य घडले होते. या वाक्यामध्ये जे कडून शब्द आहे काय आहे? शब्दयोगी अवयव म्हणून ह्या ठिकाणी आले आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, हे काम आपण कराल का? या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात सांगा. आपल्याला काय शब्दाची जात सांगायची आहे. शब्दाची जात, तर या ठिकाणी शब्द काय आहे? हे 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 काय आहे? तर सर्वनाम आहे. शब्दाची जात हे या ठिकाणी हे काय आहे? सर्वनाम आहे. हा, ही, हे हे काय आहे? तर सर्वनामच आहेत. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे, बागेत मी सुवासिक गुलाब लावला आहे. या वाक्यातील विशेषण ओळखायचे आहे. तर या ठिकाणी विशेषण कोणतं आहे? तर सुवासिक. सुवासिक हे काय आहे? विशेषण आहे. त्यानंतरचा प्रश्न बघू. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. या म्हणीचा अर्थ काय आहे? आश्रयदात्याची स्तुती करावी असा त्याचा अर्थ होतो. हे काय आहे? म्हण आहे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी हे काय आहे? म्हण आहे आणि त्याचा अर्थ आहे आश्रयदात्याची स्तुती करावी. त्यानंतरचा प्रश्न बघा, हा साप खूपच मोठा आहे. या वाक्यातील उद्गारार्थी वाक्य आपल्याला शोधायचे आहे. म्हणजे आपल्याला हे जे वाक्य आहे याला उद्गारार्थी वाक्य बनवायचे आहे. तर उद्गारार्थी वाक्य कसा बनेल? अबब, केवढा मोठा साप आहे हा, असं हे वाक्य होईल. त्यानंतर प्रश्न बघूया. प्रश्न आहे, अवकृपा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द शोधायचा आहे. तर अवकृपा या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द का होईल? कृपा. अवकृपा विरुद्ध कृपा होईल. त्यानंतरचा प्रश्न बघू. प्रश्न आहे, तू ही कविता पाठ कर. या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय आहे? तर या वाक्यातील क्रियापदाचा अर्थ काय आहे? आज्ञार्थ आहे. तू ही कविता पाठ कर हे आज्ञा केलेली आहे, आज्ञार्थ वाक्य आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, लेखन नियमानुसार म्हणजे प्रमाण लेखनानुसार अचूक शब्द.
अचूक शब्द प्रमाण लेखनानुसार या ठिकाणी पुष्करिणी, पुष्करणी हा शब्द दिलेला आहे. तर लेखन नियमानुसार पर्याय क्रमांक 4चा जो शब्द आहे पुष्करणी, पुष्करी, पुष्करिणी, पुष्करणी हा शब्द योग्य लिहिलेला आहे लेखन नियमानुसार. असे या पेपरमध्ये 2 प्रश्न तरी लेखन नियमानुसार योग्य म्हणून विचारले आलेले आहेत बघा. त्यानंतरचा प्रश्न बघा, कृष्णा, कोयना आणि गोदावरी या नद्याच्या काठावर असलेल्या शहरांची यादी तयार करण्यात आली. या वाक्यातील विशेष नाम ओळखायचे आहेत. या ठिकाणी हे जे वाक्य दिले आहे ह्या वाक्यामध्ये कृष्णा, कोयना, गोदावरी हे जे आहेत हे आहे काय आहेत, नद्या आहेत आणि हे काय विशेष नाम आहे. हे गोदावरी, कोयना आणि कृष्णा या ठिकाणी विशेष नाम म्हणून आलेले आहे. आपल्याला विशेष नामच ओळखायला सांगितलं होतं या वाक्यामध्ये. त्यानंतरचा प्रश्न बघा, अंतर मोजण्याचे जुने माप या शब्दसमूहाबद्दल एक शब्द आपल्याला शोधायचा आहे. तर त्याला कोस, जुने माप आहे. अंतर मोजण्याचे जुने माप हा जो शब्दसमूह याला कोस शब्द येईल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द. आदित्य या शब्दाचा समानार्थी शब्द आहे सूर्य. आदित्य म्हणजे सूर्य, सूर्यालाच भास्कर सुद्धा बोलले जाते. त्यानंतर प्रश्न बघा, मुक्ता फळे उधळणे या वाक्यप्रचाराचा अर्थ म्हणजे मूर्खासारखे बोलणे. वाक्यप्रचाराचा अर्थ काय आहे? मूर्खासारखे बोलणे. मुक्ता फळे उधळणे म्हणजे मूर्खासारखे बोलणे. त्यानंतरचा प्रश्न बघा, अचूक वाक्यरचना कोणते आहे ते शोधायचे आहे. हे 4 पर्याय दिले आहेत, त्यामध्ये पर्याय क्रमांक 3 आहे ते अचूक वाक्यरचना असलेले वाक्य आहे. माझ्या पुस्तकाच्या लेखनामध्ये अनेकांचे सहकार्य लाभले हे वाक्य बरोबर आहे. अशा प्रकारे Marathi व्याकरणाचे 15 प्रश्न या ठिकाणी कव्हर झाले आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करा. धन्यवाद.